नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर कार्तिक वारी निमित्त भरलेल्या खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत जयवंत गोरख शितोळे, राहणार चिनके, तालुका सांगोला यांचा हा सहा दाती सिद्धापूर खाणीतील खिलार वळू बैल याबद्दलची माहिती. मित्रांनो, जर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असेल पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. तर आता पाहूयात या सहा दाती वळू बैलाबद्दलची अधिक माहिती. नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या बैलाबद्दल माहिती सांगा आपल्या वळू बैलाबद्दल.
बैलाची माहिती आपल्या धनगरी खिलार सिद्धापूर खाणीतला, दाताला सायदा ती.
त्याचा वापर कुठं करता तुम्ही आता?
वापर आपण अवताला बी वापर करतो आणि रेतनासाठी बी करतो.
गाय भरता याच्याकडून?
होय.
बरं, आतापर्यंत किती गाय भरलेत काय?
आत्तापर्यंत याच्या 350 गाय भरली त्या.
भरलेले आहेत.
होय.
दाताला साहित्य झाले आता.
सायदाती झाला आहे.
बरं, जी हे जे वडील कोण आहे, आई वडील कोण आहेत, पैदास कशी याची काय?
ह्याच्या वडील ते उमराणी सोन्या.
बरं. आणि गाय तुमच्या घरची होती का?
गाय घरची होती.
बरं, आहे गाय तुमच्याकडे आपल्या?
हा.
गाय तुमच्याकडे आहे का आता?
हाय की.
बरं, आता ह्या तुमचं जो ओळ आहे, काय नाव आहे त्याचं?
सोन्या.
सोन्या. सोन्याची होणारी पैदास कशी आहे?
चांगली आहे.
कशी होती? आहे एखादं कोण ह्यातलं म्हणजे पैदास चांगली झालेली?
ती ती नव पाठीमागं आहे वासरू ते आहे बघा.
त्याची पैदास आहे ती.
हां.
बरं, न हे जे पैदास होणारे जे कालवड असते त्यांचं कसं दुधाला कसं आहे काय?
हां, ते बी चांगली आहे. दुधासाठी चांगली असते.
कालवड पण चांगले होते.
होय.
मित्रांनो, जो आपण सध्या सोन्या वळू बघितला त्या सोन्या वळूची ही पैदास आहे. मामा, किती महिन्याचा वासरू आहे?
ती 6 वर्ष.
1.25 वर्ष वयाचं आहे.
पलीकडे काय तेच आहे.
कोणतं? काळ्या कलरचं आहे ही समोरचं.
नाही नाही नाही, ती पलीकडे.
बरं, ही 1.25 वर्षाचं आहे.
हां.
याची काय म्हणता किंमत?
त्याची किंमत सांगतो 65,000.
5,000. किती महिन्याचं वासरू आहे? 1.25 वर्ष झालेलं आहे.
6 वर्ष.
बरं, शेवट द्यायचं काय होईल मग?
देच 50 आलं तर.
बरं, आणि समोर आहे ही पण त्याचीच पायदास आहे. हा किती महिन्याचा वासूर आहे?
9 महिने.
9 महिने वयाचा आहे. ह्याची काय म्हणता किंमत?
60,000.
60,000 रुपये. शेवट द्यायचा काय होईल?
दे 45ला.
45पर्यंत द्यायचा. बरं, आता हा जो आपला सोन्या ओळ आहे पाठीमागं आहे तो तुम्ही विक्रीस आणलाय का फक्त दाखवण्यासाठी आणलाय?
बर. आलं पैसे तर द्यायचं, नाही तर दाखवून आपलं परत जायचं.
किती सांगता किंमत?
त्याचे 2.5 लाख सांगतो.
2.5 लाख. सोडायचा कुठपर्यंत काय?
सोळाच्या 2पर्यंत.
2 लाखापर्यंत सोडायचा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665312584.
राहणार चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, हा जो यांचा सोन्या ओळ आहे हा गाय भरण्यासाठी चांगला आहे. आता समोर तुम्ही त्यांची पायदास बघितलीच आहे. जर तुम्हाला हा वळू पाहिजे असेल तर व्हिडिओ नंबरला कॉल करा.